हरे कृष्ण मित्रांनो, आज आहे श्रावण सोमवार. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आज. आणि मित्रांनो, यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आलेले आहेत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा खूपच पवित्र मानला जातो, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि काल होती अमावस्या, म्हणजेच दीप अमावस्या, आणि आजपासून श्रावण महिना चालू झाला आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. आज आपल्या घरी यशोदा आणि माझा दोघांचा पण उपवास आहे. आणि आपली निधी तर जन्मल्यापासून उपवासच आहे तिचा, ती फक्त दूध पिते, त्याच्यामुळे तिचा उपवासच धरायचा आपण, बरोबर आहे ना? आणि पहिल्या सोमवारचं शिवमूठ हे तांदूळ आहे, त्याच्यामुळे पूजा करते वेळेस तांदूळ वाहिलेले चांगले असते. आणि महादेवाचे दर्शन हे तर खूपच लाभदायक आहे श्रावण महिन्यामध्ये, ते पण सोमवारी. ही झाली श्रावण महिन्यातली थोडीशी जी मला माहिती आहे ती माहिती मी तुम्हाला सांगितली. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. ती माहिती मी पुढच्या सोमवारी जे ब्लॉग असेल आपला, त्या सोमवारी त्या ब्लॉगमध्ये ती माहिती देईन तुम्हाला, कारण की मला जेवढी माहिती होती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि पाठीमागे हे बघू शकता, पूर्ण पसारा पडलेला आहे. हा पसारा म्हणजे आम्ही निघालो आहे कुठेतरी, त्याच्यामुळे ही यशोदाची बॅग आणि तिकडे जो पसारा आहे तो आहे आईचा आणि माझा. तर आई आणि मी चाललो आहे अष्टविनायक यात्रेला आणि यशोदा चालली आहे तिच्या माहेराला आणि निधीबाळा चालले तिच्या आजोळला. <laughs> असा हा आजचा आमचा दिवस आहे. तर आम्ही अष्टविनायकला चाललोय म्हणल्यानंतर आम्हाला काही शॉपिंग करावी लागेल, काही खरेदी करावी लागेल आणि पॅकिंग पण करावी लागेल. त्याच्यामुळे आई आणि मी आता चाललो आहे मार्केटमध्ये. चला तर बघूया काय काय आणि लिस्ट बनवलेलं आहे आणि काय काय घेणार आहोत आपण.
आणि रस्त्यातच महादेवाचं मंदिर पण आहे, त्याचं पण दर्शन घेऊया.
ओके. बाहेर निघतानाच माझं लक्ष गेलं पेटकर सरच्या बिल्डिंगवर. तर अर्धी बिल्डिंग त्यांनी कलर मारली आहे आणि अर्धी बिल्डिंग कलर मारायची बाकी आहे, कारण की 2 दिवसानंतर त्यांच्या घरी आहे मावंदे, जे की चारधाम केल्यानंतर पूजा करायची असते, ती पूजा आहे.
नाही, चालू आहे काम.
त्याच्यामुळे त्यांचं अर्ध कलरचं काम झालं आहे आणि अर्ध बाकी आहे. बघूया कधी होईल ते, 1-2 दिवसात होऊन जाईल.
छान वाटतंय आता.
आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे म्हणजे आपल्याकडे सामान असणार आहे, त्याच्यामुळे आपण घेऊन जाऊया ज्युपिटर. हर हर महादेव. मंदिरामध्ये गर्दी बघू शकता किती गर्दी आहे.
आपल्या घराच्या समोरच आहे स्मार्ट बाजार. हे आहे आपला घराकडे जाण्याचा रस्ता, समोर स्मार्ट बाजार. जे इमर्जन्सी सामान होतं तेवढंच घेतलं आणि निघालो बिलिंगला.
या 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 या
निधी,
नको रे, खाऊ खाऊ नको. टाइम नाही तिथं नाही, टाइम नाही का? डॅडूकड बघ, डॅडूकड, डॅडूकड बघ. आय शॉपिंगला गेलतो, काय आणलं बाळाला खायला?
बाळाला काजू, बदाम आणि ते काय म्हणतात त्याला, ते गोल गोल असतं ते जर्दाळू, पिस्ता.
हा पिस्ता. अरे बापरे, पण बाळ कधी खातो?
अंजीर.
तू खायचं मग त्याला जात ते.
हा हा,
हा,
तू खाल्लीस की निधी बाळाच्या पण पोटात जातच ना.
आणि तिला पण थोडस असं करून एवढंस असे असं असं असं
आता 7वा महिना लागलाय, गुट्टी पण चालू करू शकतो ना आपण. थोडं थोडं गुट्टी मध्ये पण देऊया जरदाळ वगैरे.
खातेस ना.
हा
आणि भाजी फुलावरची खातेस, फुलावरची भाजी खातेस, खायची. बघा तोंडात बोट बघा बाय आकाश, तोंडात बोट बघा किती घालते बघा. ठेवा
हे पण बोट घाल निधी, हे पण बोट घाल. हां घाल, सगळेच बोट घाल.
घाला.
दाखव आपल्या सबस्क्रायबर्सला. चला, निधी बाळाचे नखरे काय कमी नाहीत.
यशोदा आता आम्ही जाणार आहे बाहेर आणि तू जाणार आहेस नाणी बघायला.
हा ना.
म्हणजे
माहेरी माझ्या निधीच्या बाळाच्या बाबाकड, नानीकड.
आणि आम्ही इथं असताना तुम्ही माहेरी जाणं, हो नको नको नको, बाळाला सोडून नको आमच्या, न तर जाऊ आम्हाला म्हणजे करमत नको. आता तू जाणार आणि आम्ही एकटे कसे राहणार? आता आम्ही जातोय आणि तू तिकडे तुझी नाणी बघ, नाही तर तिकडे मोरी बघ.
आता ह्याचे पण <laughs> ह्याचे पण नखरे खूप वाढल्यात ना आता. असं वाटतं याला सोडून कुठेच जाऊ नये.
आहे ना आकाश, बरं झालं ना आपण जाईपर्यंत ती येते. हा खरं आहे ना बाळा, खरं आहे ना, खरं आहे ना.
आज ना निधी बाळाचे बाबा येत आहेत, आम्हाला जायचंय बेवनाळच्या आईकड आणि बाबाकड.
बाबा येणार आहेत घ्यायला
हा, आज बाबा येणार आहेत आमचे मस्त. अशा आम्ही जात आहो.
आणि असे कपडे खायचे असतात,
नुसतं ते अंगठा चोकत नाही ना साहेब, हो का असा अंगठ्याला कपडा घालते आणि मग चालते. इतकी हुशार आहे माझी पिलू. गंज आहे रे बाळ ती.
कळत नाही? कपडे खातात,
<laughs>
कपडे खातात.
तिकडं बघ. हाय.
बाबाकडे बसलीस?
हा.
आ,
हा. इकडे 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 इकडे.
निधी बाळाचे बाबा आलेत.
हाय हाय हाय.
ओय
इकडे बघ, पप्पाकडे बघ, पप्पा. हा, लय गाणं म्हणलं ना गाणं. हं. I I I I I.
मला येडे कमी मी चालू
निधीचं गाणं,
हं, हं, तेच म्हणलं ना. हं ना? हं? अरे बापरे. हं. सूर्य आता. हा हा.
निधी बाबाच्या <laughs> मांडीवर बसून गाणं बोलते मस्त.
हे.
निधी बाळ रेडी झाली बाबासोबत जायला.
हा हा हा.
खुश खुश बाबासोबत जायला.
डान्स करून दाखवते.
हा होय निधी, निधी, निधी मला सोडून चालली.
हे इकडं बघ. हे, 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 हे.
हा, निधी मला सोडून चालली.
निधी बघा किती खुश आहे, बाबाकडे चाली तिच्या.
हे, हे. हाय हाय
आणि मला सोडून चालली त्याचं काय?
हाय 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 करता.
अरे एवढं खुश, हा मला सोडून चालली एवढी खुश आहे.
हं. परी ती वरी तोंड करून असं करतात तसं आहे, असं करत नाहीत का?
मला फोन कर बर का. चला बाय. निधी बाय फोन करा बर का मला रोज.
हं.
निधी बघ तुला भेटायला.
हो ये
हं, हं, हं.
हा आई एकदा गळ्याला पडा हो, एकदा गळ्याला पडा माझ्या.
हं, हं, हं. हो ना? कुठे चालली माहिती आहे ना?
बाबा पण आहेत. बाबा
हाय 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 करता.
हो.
बाय बाय, आम्ही चाललो.
हम्म, हम्म.
आले का तू?
हा निधी चालली आता.
चलो
हा
हं.
चलो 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 चलो.
चल.
खा.
गेटला कुलूप राहते, काय घेणार आहे म्हणून.
ऑटो आलाय. आता निधीबाळ आणि बाबा दोघं पण चालले निधीला घेऊन.
बोला.
ये ग बाय.
बोला.
नाही येत.
चला बोर
नाही म्हणते ती, नको म्हणते.
आहा.
इकडे इकडे इकडे.
इकडून दाखवा काय.
चल चल भूत चल, नको यायचं नाही.
ये ग माय.
चल ग बाई, ये ये.
<laughs> आहा.
मला ये ग माय.
मी जात नाही माझं घर सोडून.
बुरजो ये मग बुरजो.
नाही नको म्हणाले.
ये ग माय, ये ग माय.
<laughs> चला, राधे राधे निधी, राधे राधे.
हाय हाय.
इकडे बघा.
नसले तर पांघरून घे.
हा चालतंय. आता निधीबाळ आणि यशोदा दोघी पण गेल्या त्यांच्या गावाला म्हणजेच बेवनाळाला. आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही पण निघणार आहोत अष्टविनायक यात्रेला. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जेव्हा आम्ही अष्टविनायकला निघणार आहोत तो ब्लॉग असेल पुढचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण की पुढचा ब्लॉग असणार आहे अष्टविनायक यात्रेचा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.